नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, R T O A M V आयची परीक्षा आता जवळच आलेली आहे, त्याची जाहिरातसुद्धा लवकरात लवकर प्रकाशित होईल. ह्या परीक्षेला सामोरे जात असताना विद्यार्थ्यांच्या मनात, महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत की सर अभ्यासक्रम काय आहे, पात्रता काय आहे, याच्याविषयी आपण तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या परीक्षेसाठी शारीरिक पात्रता काय आहे हे आपण पाहणार आहोत आणि विशेष म्हणजे मुलांची उंची आणि जी छाती लागते ती किती असायला हवी आणि मुलींसाठी काय शारीरिक चाचणी किंवा ज्याला शारीरिक अर्हता आहे ते पात्रता आपण पाहणार आहोत. बरोबर, छोटासा व्हिडिओ पण फार महत्त्वाचा आहे. बऱ्याच लोकांना त्याच्याबद्दल शंका असतात किंवा कुशंका असतात. आता पहा मित्रांनो, फार महत्त्वाचा आहे. मुलांसाठी, पुरुष उमेदवारांसाठी काय सांगितलेले, शारीरिक अर्हता खालीलप्रमाणे आहे. मुलां पुरुषांसाठी उंची आहे एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर अणवा अणवानी पायानी, म्हणजे पायात चप्पल बूट नकोय, अणवानी पायानी तुमची कमीत कमी उंची ही किती असायला पाहिजे, एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर ही कमीत कमी असायला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त असली तरी चालू शकते. त्याच्यानंतर छाती ही किमान एकोणऐंशी सेंटीमीटर प्रसनाशिवाय म्हणजे फुगवण्याशिवाय आणि फुगव फुगवल्यानंतर पाच सेंटीमीटरपर्यंत ती प्रसरण पावली पाहिजे, एक्सपांड झाली पाहिजे, म्हणजे एकोणऐंशी आणि फुगवून पाच सेंटीमीटर ती वाढली पाहिजे. ही उमेदवारांसाठी, पुरुष उमेदवारांसाठीची काय आहे, अट आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मुलींसाठी काय सांगितलेलं आहे, महिला उमेदवारांसाठी सांगितलेलं आहे उंची कमीत कमी एकशे पंचावन्न सेंटीमीटर ही अनवाणी पायाने असायला पाहिजे, ही कमीत कमी असायला पाहिजे. आणि मुलींचं वजन कमीत कमी हे पंचेचाळीस किलो प्रति किलोग्रॅम असलं पाहिजे, हे कमीत कमी, त्याच्यापेक्षा जास्त असू शकतं. पी एस आयसाठी फार वेगवेगळ्या हे आहेत, म्हणजे आपण म्हणतो पी एस आयसाठी ग्राउंड आहे, पण इथं ते ग्राउंड वगैरे नाही, पण आर टी ओसाठी जे महत्त्वाची गोष्ट आहे, ज्याला आपण म्हणतो ए एम व्ही आय, ज्याला त्या परीक्षेसाठी जे पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता ही पुरुषांसाठीची सुद्धा सांगितलेली आहे आणि स्त्रियांसाठी सांगितलेली. जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, जे रंगांध नसून ज्यांची दृष्टी चष्म्यासह वा चष्म्याशिवाय काय आहे चांगली, चष्मा सह आणि चष्म्याशिवाय, चष्मा असला तरी प्रॉब्लेम नाही, परंतु रंग आंधळेपणा नसावा हा त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. बरोबर आहे, त्यामुळे ही पात्रता आहे. मित्रांनो, ह्याच परीक्षेला दृष्टिकोनाला समोर ठेवून आपण इन्फिनिटीमध्ये बॅच सुरू करतोय, ज्याला आपण म्हणतोय की असिस्टंट मोटार व्हेकल इन्स्पेक्टर ही बॅच आपण प्रिलियम कम मेन्स बॅच घेतोय, जी ऑफलाईन स्वरूपाची सुद्धा आहे, ऑनलाईन राय लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपाची सुद्धा आहे. अठरा ऑगस्टला ही बॅच सुरू होणार आहे. परीक्षा केंद्रीय असणार आहे. परीक्षेला काय महत्त्वाचं आहे त्याच आधारावर आपण पाहणार आहोत. मी स्वतः सागर सोनवणे भारतीय अर्थव्यवस्था आणि इतिहास हा घटक शिकवतो. सागर करे राज्यघटना आणि चालू घडामोडीचा अभ्यास करून घेतात. व्यंकटेश भोजने सर भूगोलाचा अभ्यास करून घेतात. राम देशमुख सर गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास करून घेत असतात आणि डॉक्टर कस्तुरे सर हे विज्ञानाचा अभ्यास करून घेत असतात. आपली ही बॅच ही परीक्षा केंद्रित असणार आहे. पूर्व परीक्षा कशी क्रॅक करायची त्याची स्ट्रॅटेजी आपण अंमलात आणणार. दर आठवड्याला जे शिकवून होईल त्याची वीकली टेस्ट होईल आणि परीक्षेच्या आधी सब्जेक्ट वाईज सुद्धा टेस्ट होतात आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह सुद्धा टेस्ट होतात. त्यामुळे ही बॅच तुम्ही नक्की लावा, नक्की तुमचा रिझल्ट येण्यासाठी ही फार महत्त्वाची आहे. बरेचसे विद्यार्थी म्हणतात मुख्य परीक्षेचा चांगला अभ्यास आहे, पण मुख्य परीक्षेचा अभ्यास तेव्हाच कामाला येईल ज्यावेळेस तुम्ही मुख्य पूर्व परीक्षा पास होईल. आणि इन्फिनिटीनं आत्तापर्यंत रिझल्ट हे उत्तम दिलेले आहेत. हे तुमच्यासमोर रिझल्ट आहे. दोन हजार सतराचे दोन हजार वीसचे हे रिझल्ट आम्ही तुमच्यासमोर ठेवतोय. जे इन्फिनिटीचे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांना विचारा, नक्की तुम्हाला ह्या बॅचचा फायदा होईल. जास्तीत जास्त लोकांनी बॅच जॉईन करा. आत्ता थांबूयात, नवीन विषयासह नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा समोर येईल. धन्यवाद.